रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या पंचवीसाव्या दिवसाच्या पडावाला आपण सकाळी साडेसहा वाजता सुरुवात करतोय शहराव येथील मा नर्मदा सेवा समिती आश्रमामधून. आश्रमातून बाहेर पडलो की उजव्या बाजूला जायचं आहे. उजव्या बाजूला म्हणजे ज्या रस्त्याने काल आपण डांबरीतून आत आलो होतो त्याच रस्त्याने आपल्याला परत पाठीमागं जायचं आहे आणि पाठीमागं डांबरीपर्यंत गेल्यावरती परत डांबरीने उजव्या बाजूला वळायचं आहे आपल्याला. बघूयात आपण, अशा प्रकारचा रस्ता आहे ज्या रस्त्याने काल आपण आतमध्ये आलो होतो तोच. सकाळचे पावणे सात वाजलेत तरी सुद्धा थोडंसं कमी उजडलंय, कारण या ठिकाणी धुकं भरपूर आहे. आता हे झाडांमुळे धुकं कळत नाही. पहिल्या दिवशी आपण सुरुवात केली त्यावेळेस पावणे सहा वाजता उजाडत होतं, आता साडेसहा वाजून गेलेत आणि थोडंसं उजाडायला लागलेलं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमापासून साधारण शंभर मीटरवरती हा डांबरी रोड आहे बघा. आपण या डाव्या बाजूने आलो होतो आणि आता आपल्याला उजव्या बाजूला जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागून आपल्याला डांबरी लागल्यानंतर शंभर मीटरवरतीच समोर बघा दोन रस्ते लागतात, एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला. तर या उजव्या बाजूच्या रस्त्याने आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. उजव्या बाजूला जर बघितलं तर एक मंदिर दिसतंय आपल्याला आणि त्या मंदिरा शेजारी गुजरातीमध्ये बोर्ड लावलाय मा नर्मदा परिक्रमा मार्ग म्हणून. या चौकात आल्यावरती बघा हा सरळ एक रस्ता जातो उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला एक जातोय, तर बोर्ड आपला डाव्या बाजूला लागलेला आहे. तर या डाव्या रस्त्याने आपल्याला खाली जायचंय. या रस्त्याने सरळ सरळ आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आपण नेहमीपेक्षा थोडंसं लवकर निघालोय आणि आपल्यापेक्षाही खूप लवकर निघणारे आहेत, म्हणजे पहाटे तीन वाजल्यापासून निघणारे परिक्रमावासी आहेत. आपण त्या मानाने सा सात सव्वा सात साडेसात वाजता निघत असतो, पण आज सगळं लवकर उरकलं होतं आणि दिवस उजडला होता, आंघोळी झाल्या होत्या, स्नान पूजा साधना सगळं काही झालं होतं, त्याच्यामुळे आपलं उरकलं आणि आपण निघालो. फक्त नियम असा होता की उजडल्याच्या अगोदर जायचं नाही. आपलं सहा वाजताच उरकलं होतं, पण म्हटलं थोडंसं उजडू द्यात, तोपर्यंत ध्यान वगैरे करत बसलो. आता या मार्गाने चाललोय आपण. आपण टर्न घेतल्यानंतर हा मार्ग बराच वेळ झाला, हाच मार्ग लागलेला आहे आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. त्या मंदिरापासून आपण टर्न घेतला होता, त्याच्यानंतर बघा पुढे परत दोन रस्ते लागलेत. हा डांबरी आहे आणि हा कच्चा आहे.
तर या डांबरी रस्त्याने आपल्याला जायचंय. साधारण पाऊण किलोमीटरवरती हा रस्ता आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागच्या रस्त्याने साधारण आपण दोन किलोमीटर आलोय. दोन किलोमीटर या डांबरीने सरळ सरळ आल्यानंतर पुढे बघा या ठिकाणी आडवा रस्ता लागलेला आहे आणि गुजरातीमध्ये नर्मदा परिक्रमा मार्ग उजव्या बाजूला असं लिहिलेलं आहे. तर या आपल्या उजव्या बाजूला जायचं. शहरामधून आपण निघालो होतो आणि या ठिकाणी आता उजव्या बाजूला आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला टर्न घेतल्यावर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. पाठीमागचा टर्न घेऊन पुढे आल्यानंतर पुन्हा बघा एक सरळ रस्ता गेलेला आहे आणि एक डावीकडे गेलेला दिसतोय. तर आपल्याला डाव्या बाजूला टर्न घ्यायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथपर्यंत आलोय आपण सोडलिया या अन्नक्षेत्रापाशी. तिथे चाय प्रसादी घेऊन आपण आता पुढे निघालोय. या ठिकाणी आपल्याला डावीकडे वळायचंय. आपण शंखचुडेश्वर महादेव तीर्थ शोधत शोधत आलो, पण ते तीर्थ आपल्याला रस्त्यात कुठंच लागलं नाही. कदाचित ते नर्मदा मैयाच्या किनारी असेल. सगळ्या ग्रामस्थांना विचारत विचारत आलो, पण त्यांनी सरळ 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 जायला सांगितलं. सरळ सोडलियापर्यंत आलो, पण तीर्थ काय आपल्याला लागलं नाही. असो, पुढचं जे तीर्थ आहे कुंभेश्वर महादेव तीर्थ, तिथपर्यंत जाऊयात आता आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा रस्ता आहे, या रस्त्याने आपण चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सकाळचे आठ वाजलेत तरी सुद्धा या ठिकाणी किती धुकं दिसतंय बघा. पाठीमागं पण आहे आणि पुढे बघा मार्गामध्ये. आणि आपल्याला जे शंखचुडेश्वर महादेव मंदिर लागलं नाही ते मंदिर कदाचित गोपेश्वर महादेव मंदिरापासून जो एक रस्ता जात होता त्या रस्त्याने होतं, पण त्या ठिकाणी जो परिक्रमा मार्ग होता तो बंद केलेला होता. कदाचित त्या ठिकाणी दलदल किंवा पाणी काहीतरी साठलेलं असू शकतं, त्याच्यामुळे तो मार्ग बंद केलेला असेल, म्हणून आपल्याला ते मंदिर लागलं नाही. आणि त्याच्यानंतर पुढे भीमेश्वर तीर्थ आणि वैद्यनाथ तीर्थ लागणार होतं, तेही आपल्याला आता लागणार नाही मार्गामध्ये. आता डायरेक्ट आपल्याला कुंभेश्वर तीर्थ लागेल, त्या ठिकाणी जाऊन आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण मगाशी जो टर्न घेतला त्या टर्न पासून आपला हा डांबरी रस्ता चालू आहे, कुठेही अजून दुसरा आपण टर्न घेतलेला नाही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा संत ज्ञानेश्वर मा नर्मदा सेवा आश्रम असा बोर्ड लागलेला आहे. आपण आपल्या पाठीमागच्या या रस्त्याने आतमध्ये जायचं त्या आश्रमाकडे. आपण ज्या ठिकाणी काल रात्री विश्रांतीसाठी थांबलो होतो, नर्मदे हर, आपण ज्या ठिकाणी काल रात्री विश्रांतीसाठी थांबलो होतो तिथून साधारण साडेपाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावरती हा आश्रम आहे. आणि याच्या पाठीमागे एक आश्रम लागला होता आपल्याला मंदिरामध्ये, ज्या ठिकाणी आपण चाय प्रसादी घेतली, तिथून साधारण अडीच ते तीन किलोमीटरवरती हा आश्रम आहे. आपला सरळ या मार्गाने प्रवास चालू आहे. आपण कुठेही वळालेलो नाही, जिथं जिथं वळाले तिथपर्यंत सांगितलेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण चालत चालत या साधारण सहा किलोमीटरवरती आलोय आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण साधारण तीन किलोमीटर पुढे आल्यानंतर या डांबरी रस्त्याने या उजव्या साईडला एक परिक्रमा मार्ग म्हणून बोर्ड लिहिला आहे. त्या ठिकाणी आपल्याला कुंभेश्वर महादेव मंदिर आणि शनिदेवाच्या मंदिरापर्यंत जाऊन परत पाठीमागे यावं लागणार आहे. परत पाठीमागे येऊन या रस्त्याने आपल्याला सरळ जायचं आहे. तर आता आपण जाऊयात आतमध्ये कुंभेश्वर महादेव मंदिराकडे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा हा डांबरी आहे, या डांबरीने आपल्याला मंदिरापर्यंत जायचं आहे. इथून आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी एक आश्रम आहे, त्या ठिकाणी बालभोग आहे आणि आपण बालभोग घेऊन पुढे मंदिरापर्यंत जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जी ओ आर पाटी असं या गावाचं नाव आहे. इथून आपण आता बालभोग घेऊन आपल्या बॅगा इथंच ठेवल्यात, कारण पुढं आतमध्ये सरळ जायचंय आपल्याला. छोटी पनोती आणि मोठी पनोती शनी मंदिर आहे, रामेश्वरम महादेव मंदिर आहे. या दोन तीर्थांचं आपल्याला या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे, म्हणून आपल्याला दीड किलोमीटर आतमध्ये जाऊन परत बाहेर यावं लागणार आहे. त्याच्यामुळे आश्रमामध्येच आपण आपल्या बॅगा ठेवलेल्या आहेत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आपला जाण्याचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्याला मगाशी जो संत ज्ञानेश्वर महासेवा आश्रमचा बोर्ड लागला होता त्या रस्त्याने जरी आतमध्ये आला असतो तरी आपण इथं निघालो असतो, पण थोडासा आपला मार्ग चालायचा वाचला असता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडं पुढं आल्यानंतर या ठिकाणी बघा दोन रस्ते लागलेले आहेत आपल्याला, एक डाव्या बाजूला आणि एक सरळ. तर सरळ रस्त्याने आपल्याला पहिल्यांदा जायचंय. तर या सरळ रस्त्याने आपण गेलो तर आपल्याला शनी मंदिर लागणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिथून सरळ पुढे आल्यानंतर सगळी घरं घरच लागली आहेत आपल्याला उजव्या डाव्या बाजूला. आपल्या डाव्या बाजूला शेत आहे आणि उजव्या बाजूला घरं जास्त लागलेली आहेत. आपला सरळ मार्ग चालू आहे, या सरळ मार्गाने आपण चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. परत डाव्या बाजूला रस्ता लागलाय सिमेंटचा, तो रस्ता नाही घ्यायचा आपल्याला, सरळ डांबरी रस्त्याने आपल्याला आपला मार्ग चालू ठेवायचा आहे. कृष्ण हरी नर्मदे हर. आपण शनी मंदिराकडे चाललोय, पण आपल्याला शेत कशाचं दिसलंय बघा या ठिकाणी एरंडाची शेती केली जाते. आपण एरंड बांधायला लावतो, पण या ठिकाणी एरंडाचं अख्खं शेत आहे बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रस्त्याने पुढे पुढे आल्यानंतर या ठिकाणी सरकारी माध्यमिक शाळा लागलेली आहे. या शाळेपासून सुद्धा आपण या डांबरीने पुढे पुढे मार्गस्थ व्हायचंय. असे सिमेंटचे रस्ते साईडने दिसतील आपल्याला, त्यांनी जायचं नाही अजिबात. आपल्या डांबरी रस्त्याने सरळ आपला मार्ग चालू ठेवायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा फिक्कट अशा बोर्डात लिहिलेलं आहे नानी मोठी पनोती कुंभेश्वर. नानी मोठी म्हणजे काय, लहान मोठी पनोती कुंभेश्वर शनिदेव मंदिर या ठिकाणी समोर आहे.
या ठिकाणी आल्यानंतर उजव्या बाजूला बघा शनिदेव मंदिर आपल्याला दिसलेलं आहे. या ठिकाणी कुंभेश्वर महादेव आणि शनिदेव मंदिर दोन्ही मंदिरं एकाच ठिकाणी आहेत. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. या ठिकाणाहून आपल्याला नर्मदा मैयाचंही दर्शन होईल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी शनिदेव मंदिर आहे. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. या ठिकाणाहून आतमध्ये आलो तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गणपती दादांचं मंदिर आहे. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. ते नंदी महाराज आहेत आतमध्ये. या ठिकाणी कुंभेश्वर महादेव शिवलिंग आहे. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. या मंदिरात हे सिद्ध केलेलं श्री यंत्र आहे. ओम ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी नर्मदा मैया आहे आणि नर्मदा मैयाच्या तटालाच या ठिकाणी शनिदेवांचं मंदिर आहे, श्रीयंत्राचं मंदिर आहे आणि कुंभेश्वर महादेवाचं मंदिर आहे. आता आपण शनी मंदिरामध्ये दर्शन घेऊयात. शनी मंदिराच्या समोरच कालभैरवांचं मंदिर आहे या ठिकाणी. ओम ह्रीं कालभैरवाय नमः. ओम ह्रीं कालभैरवाय नमः. ओम ह्रीं कालभैरवाय नमः. ओम ह्रीं कालभैरवाय नमः. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी श्री मोठी पनोती आणि नानी पनोती शनिदेव मंदिर आहे. दर्शन घेऊयात आतमध्ये जाऊन. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी छोटी पनोती माता आणि मोठी पनोती माता यांचं दर्शन आपण घेऊन वरती शनिदेवांचं मंदिर आहे. इथून वरती पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांनी आपल्याला शनी मंदिराकडे जाता येतं. या ठिकाणावर शनी मंदिर आहे.
शनिदेवांचं दर्शन घेऊयात आपण. ओम श्री शनिदेवाय नमः. ओम शं शनेश्वराय नमः. ओम शं शनेश्वराय नमः. ओम शं शनेश्वराय नमः. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. परत असा बाहेर जाण्यासाठीचा रस्ता आहे या ठिकाणाहून. जिना उतरून खाली आलो की या ठिकाणी श्री राहुदेवांचं मंदिर आहे, त्यांचं दर्शन घेऊयात आपण. ओम श्री राहुदेवाय नमः. ओम श्री राहवे नमः. ओम श्री राहवे नमः. ओम श्री राहवे नमः. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या शनी मंदिरातून आपण बाहेर आलो की बाहेर आल्यानंतर या ठिकाणी बघा उजव्या बाजूला यायचंय. उजव्या बाजूला आल्यावरती आपण जो रस्ता आला होता तो हा आपला सिमेंटचा कच्चा रस्ता आहे. या सरळ रस्त्याने आपल्याला पुन्हा पाठीमागे जायचंय. चालत चालत आपण परत रिटर्नच्या रस्त्याने आलो होतो तर इथं बघा सिमेंटचा रस्ता मगाशी आपण सोडला होता. या ठिकाणी एक इलेक्ट्रिकचा पोल आहे आणि समोर एक घर आहे. त्याच्या अलीकडे जो सिमेंटचा रस्ता लागलाय त्या सिमेंटच्या रस्त्याने सरळ गेलं, सरळ रामेश्वरम मंदिराकडे आपल्याला जायचंय. सिमेंटच्या रस्त्याने आतमध्ये आलं की अशी वस्ती लागते आतमध्ये. चालत चालत पुढे आलो आपण तर या ठिकाणी बघा एक पिंपळाचं झाड लागलंय आणि पुढे दोन रस्ते लागतात, एक उजव्या साईडला जातोय, एक डाव्या साईडला जातोय. या ठिकाणी डाव्या साईडला जो खाली रस्ता चाललाय त्या रस्त्याने जायचंय आपल्याला. या ठिकाणी अंगणवाडी लागलेली आहे समोर, या अंगणवाडीच्या शेजारून उजव्या बाजूला जायचंय आपल्याला. या ठिकाणी बघा अंगणवाडीपासून उजव्या बाजूला गेल्यावरती असा सिमेंटचा रस्ता आहे. पुढे आल्यानंतर बघा तीन रस्ते आहेत. एक रस्ता इथं वरती हनुमान मंदिराकडे जातोय, हा रस्ता आश्रमाकडे जातोय आणि आपल्याला ह्या हनुमान मंदिराच्या शेजारून जी पाऊल वाट आहे त्या पाऊल वाटेने खाली जायचं. सरळ दोन रस्ते दिसतात ते पुढे आपल्याला. जो डाव्या बाजूचा रस्ता आहे तो मैयाच्या किनाऱ्यावरती जातो आणि उजव्या बाजूचा रस्ता आहे तो मंदिरापर्यंत जातो. आपल्याला उजव्या बाजूच्या रस्त्याने जायचं आहे. अशा प्रकारची ही पाऊलवाट आहे आपल्याला रामेश्वरम मंदिराकडे जाण्यासाठी.
या पगदंडीने सरळ चालत आल्यानंतर बघा आपल्याला समोर मंदिर दिसतंय. हेच ते अतिप्राचीन रामेश्वरम मंदिर आहे. या ठिकाणी रामेश्वर मंदिरामध्ये बघा रामाची सेना आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा नर्मदा मैया आहे आणि नर्मदा मैयाच्या किनाऱ्यालाच या ठिकाणी रामेश्वरम मंदिर आहे. प्राचीन मंदिर आहे. व्यवस्था बघायला कोणी नाहीये या ठिकाणी, कारण रस्तेच बंद केलेत तर भक्त तरी इथपर्यंत कसे पोहोचतील. मंदिराचं गेट तर बंद आहे, पण आपण दर्शन घेऊयात या ठिकाणाहून. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी. वा भाई वा.
हे हे रामेश्वरम शिवलिंग आहे. या ठिकाणी या ठिकाणी प्राचीन असं लक्ष्मणेश्वर महादेव मंदिर आहे.
प्राचीन मंदिर आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या शिवलिंगाकडे बघूनच वाटतंय बाबा किती प्राचीन मंदिर असेल. या ठिकाणी थोडा वेळ आपण साधना करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण रामेश्वरम शिवलिंग आणि लक्ष्मणेश्वर शिवलिंगाचं दर्शन घेतलेलं आहे. प्राचीन मंदिर आहे. राम आणि लक्ष्मणांनी हे शिवलिंग स्थापित केलेले आहेत. पण नर्मदा मैयाच्या तटातटांनी रस्ता बंद केलेला असल्यामुळे या मंदिराकडे तेवढं जास्त फारसं लक्ष दिलं जात नाही. रस्ता चालू झाला, आपोआप सुधारणा होईल मंदिराची. आणि खरं तर प्राचीन मंदिरांची सुधारणा ही व्हायलाच पाहिजे, कारण जी ऊर्जा प्राचीन मंदिरांमध्ये आहे ती कितीही मोठी मोठी मंदिरं नवीन बनवली तरी त्याच्यामध्ये ती ऊर्जा येत नाही. कारण पुरातन काळामध्ये साधू संतांनी तपश्चर्या त्या ठिकाणी केलेली असते आणि त्या ठिकाणी ती जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती तयार झालेली असते. या ठिकाणी आल्यावरती खूप छान वाटलं. मंदिर बघण्यासारखं असं नाहीये, पण त्या ठिकाणी आल्यावरती मनाला जी शांती मिळते ती शांती अप्रतिम आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता पुढं या ठिकाणाहून आपल्याला मेघनाथ तीर्थला जायचं आहे. या ठिकाणीच आहे नर्मदा मैयाच्या तटालाच, कारण परत त्या तीर्थला जाता येत नाही, असंच आत बाहेर आत बाहेर करावं लागतं आपल्याला डांबरीपासून. तर मगाशी जे दोन रस्ते लागले होते, एक जो किनाऱ्याला चालला होता, तर त्या नर्मदा मैयाच्या किनाऱ्याच्या रस्त्याने आपल्याला खाली उतरायचंय आणि पगदंडी मार्गाने मेघनाथ तीर्थपर्यंत आपल्याला जायचंय. तिथं आपण शिवलिंगाचं दर्शन घेऊन पुढे पुन्हा आश्रमाकडे जाऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता आपण मंदिराकडनं परत रिटर्नच्या मार्गाला चाललोय पाठीमागं, आणि जो मगाशी डाव्या बाजूला मार्ग खाली उतरत होता त्या मार्गाने खाली उतरणार आहे. या मंदिराकडे येताना आपण बघा या समोरच्या रस्त्याने सरळ खाली आलो होतो आणि पुढे दोन रस्ते लागले होते. हा जो खालचा रस्ता आहे तो मगाशी सांगितलं होतं नर्मदा मैयाच्या किनाऱ्याला जातो आणि हा रस्ता मंदिराकडे जातो. तर आपण मंदिराच्या रस्त्याकडे जाऊन मंदिरात दर्शन घेऊन आलोय आणि आता आपण या नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याच्या रस्त्याने जाणार आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या नर्मदा मैयाच्या किनाऱ्याला जाण्याच्या रस्त्याने आपण चालत चाललोय. असा पगदंडी मार्ग आहे. या ठिकाणी पुढे आल्यावर आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन झालेलं आहे आणि असाच पगदंडी मार्ग आपल्याला पुढच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी असेल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी असा सुंदर असा नर्मदा मैयाचा किनारा आहे. फक्त मगरीचा वावर असल्यामुळे या ठिकाणी सावधानतेने राहायचंय. आजच्या दिवसभरातलं अप्रतिम असं दर्शन आहे. नमामि देवी नर्मदे. राम कृष्ण हरी नर्मदे हर. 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 नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या या किनारा किनाऱ्याने हा पगदंडी मार्ग आहे आणि या पगदंडी मार्गाने आपण चाललेलो आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढं मेघनाथ तीर्थ आहे, त्या मेघनाथ तीर्थामध्ये आपल्याला मेघनाथ महादेव शिवलिंगाचं दर्शन घ्यायचंय. असं वाटतं इथंच बसून राहावं. किती सुंदर असं या ठिकाणी दृश्य आहे. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पगदंडी मार्गाने आपण चाललोय. फक्त सावधानतेने जायचंय, कारण रस्ता थोडा उतारा उताराचा आहे आणि या उतारा उताराच्या रस्त्याने शांतपणे जर गेलो ना तर नर्मदा मैयाच्या तटाचाही आनंद घेता येतोय. खूप जवळ होतं या रामेश्वरम आणि लक्ष्मणेश्वरम तीर्थापासून साधारण अर्धा पाऊण किलोमीटर वरतीच बघा वरती या ठिकाणी मंदिर दिसतंय. या मंदिरापाशी आपल्याला जायचंय. आता जाण्यासाठी हा पगदंडी मार्ग आहे. या पगदंडी मार्गाने चाललोय आपण. वरती जायचंय आपल्याला चढून. या पगदंडीने आपण आलो इथपासून आणि इथून वरती चढायचंय. ही जी खोंगळ आहे ही खोंगळ क्रॉस न करायची आपल्याला. यावरती टेकडीवरती मंदिर आहे, तर इथून एक पाऊलवाट दिसेल. या पाऊलवाटेने सरळ सरळ ही टेकडी चढत जायचंय.
तसं तर कोणत्याही पाऊल वाटेने गेलं तरी वरती जाणारच आहे, पण ही जरा सोपी दिसतीये. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. माणसं कमी येतात त्याच्यामुळे पक्की पाऊलवाट तयार नाही झालेली. अशा प्रकारचा हा चढ आपण चढून येतोय वरती. अजूनही वरती जायला रस्ता आहे बघा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ह्या पाऊल वाटेने आपण इथं आलोय तुळशींच्या झाडापाशी या, आणि मग वरती जायला पायऱ्या लागल्यात. इथं वरती मंदिर आहे, जाऊन दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी मेघनाथ महादेवांचं मंदिर आहे. या मंदिरात आपण दर्शन घेऊयात. इथं नंदी महाराज आहेत, त्यांची परवानगी घेऊन आपण आतमध्ये जाऊयात. या ठिकाणी अप्रतिम असं मेघनाथ महादेव शिवलिंग आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.